हे राज्यव्यापी घंटानाद आंदोलन आम्ही आज इथे नवी मुंबईतही करत आहोत. आमचे रोहितदादा पवार यांना ईडीच्या चौकशीला सामोरं जावं लागतंय. असेच जे आमचे सक्षम नेते आहेत, जे लो सा सर्वसामान्य लोकांचा आवाज बनून पुढे येत आहेत, या सर्वसामान्यांच्या हिताच्या प्रश्नांवर आवाज उठवत आहेत, त्यांना ईडी सी बी आयची चौकशी लावून त्यांना अडकविण्याचा प्रयत्न होतोय आणि त्यांना पक्षबदल करण्याचा हेतू त्यांचा वेगळा आहे आणि जनतेचे जे प्रश्न आहेत ते बाजूला ठेवून ह्यांना ह्यांची सत्ता काबीज करायची, त्यासाठी त्यांना सर्व जे स्ट्रॉंग नेते आहेत आमचे त्यांना सगळ्यांना ईडी सी बी आयच्या माध्यमातून अडकवून त्यांना बाजूला करायचं आणि आपली सत्ता काबीज करायचं, एवढंच ध्येय त्यांच्या पुढे आहे. म्हणून हे सगळं चौकशीचं नाटक चालू आहे. त्यासाठी आज आम्ही सर्व आमचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते संपूर्ण महाराष्ट्रात हे प्रत्येक तालुक्या तालुक्यात आणि प्रत्येक जिल्ह्यात हे घंटानाद आंदोलन चालू केलेलं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.